नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या सेशनमध्ये आपण महाराष्ट्र भूगोलावरील महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. हे सेशन तुम्हाला गट क च्या परीक्षेसाठी निश्चितच उपयोगी ठरणार आहे. त्यामुळे सेशन शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न पहिला, सातपुडा पर्वताच्या पूर्वेस कोणत्या टेकड्या आहेत? सातपुडा पर्वताच्या पूर्वेस कोणत्या टेकड्या आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, गाविलगड टेकड्या. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. गाविलगड टेकड्या ह्या अमरावती जिल्ह्यात आहेत. कोणत्या जिल्ह्यात आहेत? अमरावती जिल्ह्यात. गाविलगड टेकड्या ह्या अमरावती जिल्ह्यात आहेत. प्रश्न दुसरा, महाराष्ट्राच्या हवामानावर प्रामुख्याने कशाचा प्रभाव पडतो? महाराष्ट्राच्या हवामानावर प्रामुख्याने कशाचा प्रभाव पडतो? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, सह्याद्री पर्वत. महाराष्ट्राच्या हवामानावर प्रामुख्याने सह्याद्री पर्वताचा प्रभाव पडतो. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. भारताच्या पश्चिम बाजूला सह्याद्री पर्वत समांतर आहेत. सह्याद्री पर्वत एकूण 1600 किलोमीटर लांबीचा आहे. सह्याद्री पर्वत एकूण 1600 किलोमीटर लांबीचा आहे. त्यापैकी 440 किलोमीटर लांबीचा सह्याद्री पर्वत महाराष्ट्रात आहे. त्यापैकी 440 किलोमीटर लांबीचा सह्याद्री पर्वत महाराष्ट्रात आहे. प्रश्न तिसरा, महाराष्ट्रातील दगडी कोळशाचे साठे प्रामुख्याने कोणत्या भागात आढळतात? महाराष्ट्रातील दगडी कोळशाचे साठे प्रामुख्याने कोणत्या भागात आढळतात? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, पूर्व विदर्भ. महाराष्ट्रातील दगडी कोळशाचे साठे प्रामुख्याने पूर्व विदर्भात आढळतात. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. महाराष्ट्रात दगडी कोळशाचे साठे प्रामुख्याने नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात आढळतात. मी माहिती पुन्हा एकदा रिपीट करते, लक्षपूर्वक ऐका. महाराष्ट्रात दगडी कोळशाचे साठे प्रामुख्याने नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात आढळतात. भारताच्या दगडी कोळशाच्या एकूण साठ्यांपैकी सुमारे 4% साठा महाराष्ट्रात आढळतो. भारताच्या दगडी कोळशाच्या एकूण साठ्यांपैकी सुमारे 4% साठा महाराष्ट्रात आढळतो.
प्रश्न चौथा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे? 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, रत्नागिरी. प्रश्न पाचवा, लातूर जिल्ह्याची निर्मिती कधी करण्यात आली? लातूर जिल्ह्याची निर्मिती कधी करण्यात आली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, 1982. लातूर जिल्ह्याची निर्मिती 1982 साली करण्यात आली. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. 16 ऑगस्ट 1982 रोजी उस्मानाबाद जिल्ह्यातून लातूर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली. प्रश्न सहावा, वरसगाव जलसिंचन योजना कोणत्या जिल्ह्यात आहे? वरसगाव जलसिंचन योजना कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, पुणे. वरसगाव जलसिंचन योजना ही पुणे जिल्ह्यात आहे. प्रश्न सातवा, महाराष्ट्रात चुनखडीचे सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यात आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 2, यवतमाळ. महाराष्ट्रात चुनखडीचे सर्वाधिक साठे हे यवतमाळ जिल्ह्यात आहेत. प्रश्न आठवा, तोरणा शिखराची उंची किती मीटर आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 3, 1404 मीटर. तोरणा शिखराची उंची 1404 मीटर आहे. आता आपण थोडी इतर माहिती पाहू. तोरणा शिखर हे पुणे जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर हे कळसुबाई आहे. या शिखराची उंची 1646 मीटर आहे. कळसुबाई शिखराची उंची 1646 मीटर आहे आणि कळसुबाई हे शिखर अहमदनगर जिल्ह्यात आहे. प्रश्न नववा, लिंगमळा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 1, सातारा. सातारा जिल्ह्यात लिंगमळा धबधबा आहे. आता आपण सातारा जिल्ह्यातील इतर धबधबे पाहू. वजराई, ठोसेघर, केळघर, ओझर्डे इत्यादी. वजराई, ठोसेघर, केळघर, ओझर्डे इत्यादी धबधबे हे सातारा जिल्ह्यात आहेत. प्रश्न दहावा, अलापल्ली अरण्ये कोणत्या जिल्ह्यात आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय 4, गडचिरोली. अलापल्ली अरण्ये ही गडचिरोली जिल्ह्यात आहेत. अशा तऱ्हेने विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण महाराष्ट्र भूगोलावरील महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास केला आहे. हा व्हिडिओ निश्चितच तुम्हाला गट क च्या परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.